शुभविवाह या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये भूमीची साथ देत आता इकडे रघुकाकांनी आपल्याला भूतकाळ सगळा समोर आणलेला आहे आणि भूतकाळाला वाचा फोडत पुराव्यासकट राजाकाका, आजी, आकाश यांच्यासमोर रागिणीचं कारस्थान जबरदस्तरित्या आणलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत लपाछपी खेळणारी रागिणी स्वप्नात नाही तर सत्यामध्ये या सगळ्यांच्या समोर आता मात्र एक्सपोज झालेली आहे. भूमीला रागिणीच्या विरुद्ध आता खूप मोठे एक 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 पुरावे, एक एक सुगावा लागत जातो आणि सगळ्या गोष्टी लिंक केल्या असता रागिणीनेच आता भानुशालींना अडकवण्यासाठी पैसे दिले होते आणि रागिणीनेच या सगळ्यामध्ये पोलीस केस करत इन्कम टॅक्सचा ससेमिरा हा आता आकाशच्या मागे लावला होता हे भूमीला समजतं. आणि आपल्यावरती हल्ला करणारी तीच माणसं होती जी रागिणीची माणसं होती. एक एक करत सगळ्या घटना आता भूमीसमोर उलगडत जातात. फक्त भूमीला आता एक पुरावा हवा असतो, तो म्हणजे जो दिलेला असतो लोणकरांनी नंबर, तो नंबर रागिणीचाच आहे का, रागिणी कोणतं सेकंड सिम वापरते का, या सगळ्याची चौकशी करण्यासाठी भूमी रागिणीच्या रूममध्ये जाते. तिला रूममध्ये जाताना पौर्णिमा पाहते आणि पौर्णिमा तिचा पाठलाग करते. पाठलाग करता करता पौर्णिमा विचार करते काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही भूमी आईंच्या खोलीत का चालली आहे, मला पाठलाग करायलाच पाहिजे. भूमी रागिणीच्या खोलीमध्ये येऊन तिचा सेकंड मोबाईल जो तिने लपून छपून ठेवलेला असतो तो मोबाईल आपल्या हातामध्ये घेते आणि आता तितक्यात पौर्णिमा येते आणि काय ग भूमिताई, तू इथे काय करते आहेस? यावरती भूमी म्हणते काही नाही. पौर्णिमा म्हणते तू खोटं बोलतेस. भूमी म्हणते ज्या माणसाला खोटं बोलायची सवय असते ना तो दुसऱ्याला नेहमी खोट्यात पाडत असतो, म्हणजे तुला खोटं बोलायची सवय आहे ना म्हणून तुला असं वाटतं की मी खोटं बोलते, असं म्हणत भूमी तिला मात देऊन तिकडून निघून जाते. पौर्णिमा विचार करते ही वाटते तेवढी साधी सोपी सरळ नाहीये, मला या सगळ्यामध्ये खोटं बोलून हिने फसवलंय. मग लगेचच आता भूमी आत्याच्या मोबाईलमध्ये सापडलेलं ते सिम कार्ड ते आपल्या मोबाईलमध्ये टाकून बघते आणि हा तोच नंबर आहे जो आपल्याला लोणकरांनी दिला होता. म्हणजे रागिणी आत्यांनी बोट ब्लास्ट घडवण्याचं तिला अजूनही माहीत नसतं, पण रागिणी आत्यांनी इन्कम टॅक्सच्या ससेमिरा किंवा इन्कम टॅक्स ऑफिसरला आकाशच्या विरुद्ध टीप देऊन भानुशालींची मदत करत आकाशला अडकवलंय हे भूमीच्या लक्षात येतं. आता या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावायला भूमी निघणार तोपर्यंत भूमीला आता इकडे प्रशांतचा कॉल येतो. तांडेल मला इकडे भेटलाय आणि तांडेलला तुला खूप महत्त्वाची माहिती सांगायची आहे. म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये तांडेलला तुला काही जे सांगायचं आहे ते तू पटकन इकडे ये आणि तो तुला सांगेल, कारण तांडेलच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. भूमी विचार करते आता तांडेलला भेटायला मला ताबडतोब जायला पाहिजे, कारण जर मी तांडेलला भेटायला गेले नाही तर मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा गोंधळ होईल आणि तांडेलचा काय सांगायचं आहे किंवा बोट ब्लास्टच्या मागे कोण आहे हे मला कळणार नाही. पण तिला आकाशची गोष्ट आठवते. आकाशने तिला सांगितलेलं आठवतं की यापुढे कोणत्याही गोष्टीमध्ये तू एकटी नाहीयेस, तू मला सांगायचं आणि मग कुठे जायचं ते जायचं. पण भूमी विचार करते, आत्ता जर का मी आकाशला ही गोष्ट सांगितली तर त्याचा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही, त्यामुळे या सगळ्यामध्ये माझ्या हातात ठोस पुरावे असतील तेव्हाच मी आकाशला सगळं सांगेन. सॉरी आकाश, आत्ता तरी मी तुला या सगळ्यामध्ये काहीच सांगू शकत नाही, असं म्हणत भूमी तिकडून निघून जाते. तोपर्यंत राजाकाकांना चहा देत इकडे रागिणी गप्पा मारत बसते. राजाकाका म्हणतात, भूमी आहे ना, भूमी लोणकरांकडे गेले. आता रागिणी चबाबते, काय लोणकरांकडे? आणि लोणकरांपर्यंत तिला पोचवलं कोणी? राजा काका म्हणतात, मीच पोचवलं. का, काय झालं? अगं माझे कॉन्टॅक्ट्स आहेत ना, लोणकर काय, लोणकरांपेक्षा खूप मोठे अधिकारी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि भूमीला त्यांना भेटायचं होतं, आकाशच्या केस संदर्भात काहीतरी चौकशी करायची होती म्हणून ते लोणकरांकडे जायची होती, तर मला तिने फोन केला आणि म्हणून मी लोणकरांची तिला अपॉइंटमेंट दिली. आता रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते, म्हणजे हा इतका मूर्ख माझा नवरा माझ्याच विरुद्ध त्या भूमीला सपोर्ट करतोय. त्यावर ती रागिणी आता तोंडावरती हसू आणत म्हणते, बरं झालं बरं झालं, पण काही बोलले का लोणकर? तितक्यात इकडे पौर्णिमाचा कॉल येतो. पौर्णिमा म्हणते, आई भूमी तुमच्या रूममध्ये काहीतरी शोधत होती आणि त्यानंतर ती निघून गेली. यावरती आता मात्र रागिणीला समजतं की अच्छा, म्हणजे ती लोणकरांना भेटायला निघून गेली होती आणि आत्ता हिचं काय चाललंय काहीच कळत नाहीये, असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये विचार करत असताना राजा काका म्हणतात, काय ग रागिणी, कसला विचार करतेस? रागिणी म्हणते, काही नाही. आता तोपर्यंत इकडे अभिजितचा पण मेसेज येतो आणि संकटावरती संकट रागिणीची पाठ काही सोडत नसतात. अभिजितचा मेसेज येतो की आई अगं तांडेल अजूनही मेलेला नाहीये, तांडेलला मारण्यासाठी आम्ही ना नेत होतो तेवढ्यात तांडेल पळून गेला, पण आत्ता तांडेल आमच्या तावडीमध्ये सापडलेला आहे. त्या तांडेलला आपली माणसं पकडताहेत आणि मारतायत, तो मेला की तुला मेसेज करून कळवतो, असं म्हणत अभिजितचा मेसेज वाचल्यावरती इकडे तांडेलला पकडण्यासाठी काही माणसं असतात, म्हणजे अभिजितने काही माणसं कामाला लावलेली असतात, ती तांडेलला पकडून तिकडून नेत असतात. तोपर्यंत आता इकडे प्रशांत भूमीला फोन करतो आणि ताई तू कुठे आहेस? यावरती भूमी त्या ठिकाणी पोहोचते आणि प्रशांतला म्हणते, काय रे तांडेल कुठे आहे? तर प्रशांत म्हणतो, हे बघ तांडेल इकडून निघून गेलेला आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, थांब मी बघते, असं म्हणत भूमी त्या गोडाऊनच्या दिशेने जाते जिकडे तांडेलला कैद करून ठेवलेलं असतं. भूमी पुढे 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 जात त्या गोडाऊनमध्ये येते आणि सोडा त्याला सोडा, यावरती ती लोक चिडतात आणि ही बाई आपला काही पिछा सोडतच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण काल सुद्धा ह्याला पकडलं होतं यांच्या स्टोर रूम मध्ये, तेव्हा पण हीच बाई आली. मग हे गोष्टीवरून भूमीच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे कालच्या दिवसाला सुद्धा ज्या व्यक्तीला पकडून ठेवलं होतं ती व्यक्ती तांडेल होती आणि कालच्या दिवसाला सुद्धा हेच माणसं होती. 100% ही माणसं काल होती आणि तांडेलला मला काहीतरी सांगायचं आहे ते माझ्यापर्यंत पोहोचू नये यासाठी या माणसाने तांडेलला पकडलेलं आहे. भूमीच्या डोळ्यासमोर सगळा आता भूतकाळ यायला लागतो. यात पण रागिणी आत्याचाच हात आहे का असा संशय येतो, पण अजूनही तिच्याकडे कोणता ठोस पुरावा नसतो. त्या सगळ्यामध्ये तांडेल सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती माणसं तांडेलला मारत असतात. भूमी म्हणते पळा पळा इथून. यावरती आता मात्र भूमी विचार करते, काय सांगायचं असेल जे तांडेलला मला सांगायचं आहे आणि बाकी या लोकांना माझ्यापासून लपवायचं आहे. मग भूमी तिथली काठी घेते, तिथल्या लोकांना मारायला लागते आणि पळा पळा इकडून, सोडा त्याला असं म्हणायला लागते. पण ती माणसं काही भूमीला अटपत नाहीत आणि भूमीच्याच अंगावरती वार करतात. भूमी विचार करते, काहीही करून यांना आत्ताच्या आत्ता मला हलवायला पाहिजे. तोपर्यंत पोलिसांचा आवाजाचा सायरन ऐकू येतो आणि भूमी म्हणते, ऐकलात सायरन ऐकलात, आत्ताच्या आत्ता जर तुम्ही इथून निघून गेला नाही तर मी पोलिसांना बोलवेन आणि तुम्हाला ताबडतोब खडी फोडायला पाठवेन. काय करताय, सोडताय ह्याला आणि निघताय. मग मात्र घाबरून ते सगळे माणसं निघून जातात. आता भूमी म्हणते, तांडेल आत्ता तरी सांगा, जे काही सत्य आहे ते तांडेल सांगा, बास झालं आता, हा ससेमिरा पळण्याचा बास करा असं म्हणत भूमी तांडेलवरती चिडते आणि तांडेलला लवकरात लवकर जे काही सत्य आहे ते सांगायला सांगते. तांडेल म्हणतो, हो, बोट ब्लास्टमध्ये कोण आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. पण तोपर्यंत अभिजितने मेसेज केल्यावरती त्या ठिकाणी रागिणी येऊन पोहोचलेली असते. रागिणी अभिजितला म्हणते, जर का या तांडेलने आत्ता तोंड उघडलं तर आपलं काही खरं नाहीये, या तांडेलचा खात्मा करायलाच पाहिजे. तोपर्यंत तांडेल सांगत असतो, भूमी मॅडम मी तुम्हाला तेच सांगण्यासाठी इकडे बोलवलेलं आहे, हे सांगण्यासाठीच की बोट ब्लास्ट कोणी घडवलाय, आता अजून ओझं माझ्या मनावरती नको आहे, मी तुम्हाला तेच सांगतो आहे. आता इकडे रागिणी इशारा करते आणि अभिजितला तांडेलला संपवायला सांगते. अभिजित लगेचच गन काढतो, तांडेलच्या दिशेने ती गन आता मात्र मारण्याचा तो प्रयत्न करतो. तोपर्यंत रागिणी त्याला शूट कर असा इशारा करते. मग इकडे गनमधून गोळी बाहेर पडते आणि ती गोळी डायरेक्ट तांडेलच्या इथपर्यंत येत असते. तांडेल सांगत असतो, बोट ब्लास्टमध्ये असणारी व्यक्ती तुमच्याच घरातली आहे आणि ती दुसरी तिसरी कुणी नसून असं म्हणत असतानाच तांडेलला अचानकपणे सणसण करत एक गोळी येते अभिजितच्या बंदूकमधून आणि ती गोळी तांडेलच्या छातीत शिरते. आता भूमी घाबरते, कोण आहे तिकडे असं म्हणत भूमी आता इकडे कोणी गोळी मारली याचा शोध घेण्यासाठी धावत पळत त्या दिशेने ज्या दिशेने गोळी आलेली असते त्या दिशेने येते. कोण आहे कोण आहे तिकडे असं म्हणत भूमी पाठलाग करते. तोपर्यंत रागिणी आणि अभिजित हे मात्र पळून गेलेले असतात, तिकडून लपून छपून बसतात. भूमी तोपर्यंत काही त्यांना मारण्यासाठी किंवा त्यांना पकडण्यासाठी जाणार, तांडेल तिला आवाज देतो, भूमी मॅडम इकडे या, भूमी मॅडम इकडे या. भूमी म्हणते, तांडेल तुम्ही काही काळजी करू नका, सध्या काही बोलू नका, चला मी तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जाते, तुम्हाला काही होणार नाहीये. तांडेल म्हणतो, माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये, पण आत्ता तुम्हाला सत्य मला सांगायलाच पाहिजे. या सगळ्यामध्ये बोट ब्लास्ट घडवणारी व्यक्ती तुमच्या घरातलीच आहे, रागिणी पटवर्धन.
असं म्हटल्यावर ती भूमीच्या डोळ्यासमोर अंधारी येते आणि आता इकडे भूमीला धक्काच बसतो आणि भूमी विचार करते, काय रागिणी? आणि रागिणीने हे सगळं ऐकलेलं असतं की तांडेलने भूमीला आपलं नाव सांगितलंय. सगळं साडंतेडं होऊन बसलेलं असतं. रागिणीला जबरदस्त धक्का बसतो आणि आता भूमी त्या दिशेने पाहते ज्या दिशेने तांडेल इशारा करत असतो. रागिणी बाजूला लपते आणि आता भूमीला सगळं समजलंय हे रागिणीला कळाल्यामुळे आता आपण कसं वाचणार हे तिला काहीच कळत नसतं. तांडेलने सगळं सांगितलेलं असतं आणि भूमी सगळ्याचा आता मात्र मागोवा घेते. मग तिच्या लक्षात येतं की आत्यानेच हे सगळं केलेलं आहे. आकाशला अडकवण्यासाठी आत्या होत्या, तांडेलला मारणाऱ्या पण आत्याच आहेत, तांडेलला पकडून ठेवणाऱ्या पण आत्याच होत्या, बोट ब्लास्ट घडवणाऱ्या पण आत्याच होत्या, आकाशवरती हमला करणाऱ्या पण आत्याच होत्या. प्रत्येक वेळेला आकाशला संकटात टाकणारी दुसरी तिसरी कोणी नसून आत्या आहे हे सत्य भूमीला समजतं. भूमी हादरते, पण हे सत्य रागिणीला पण समजतं की भूमीला समजलंय. मग हे भूमीच्या जीवासाठी खूप धोकादायक असतं. त्यामुळे रागिणी उलटा डाव खेळते. रागिणी अभिजित घरी येतात आणि नाटक सुरू करतात आणि त्याच वेळेला भूमीच्या मागावरती गुंड पाठवतात, जे गुंड भूमीला मारतील आणि भूमीला मारल्यावरती मग भूमी तर संपेलच, पण भूमीकडे जी असलेली माहिती आहे ती सुद्धा माहिती आता इकडे कुणालाच कळणार नाही. पण भूमी आपला जीव वाचवून पाठलाग करणाऱ्या गुंडांना चकमा देत तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. गुंड पाठलाग करत असतात, भूमी पळत असते पळत असते, तोपर्यंत रागिणी घरी येते आणि अजून भूमी घरी आली नाही, कुठे गेली, कोणत्या संकटात तर अडकली नसेल ना, देवा नारायणा तिला या संकटातून वाचव, आई योगेश्वरी माझ्या भूमीला काही होऊ देऊ नकोस, असं म्हणत रागिणी प्रार्थना करत असताना आता रघुकाका खूप चिडतात. या नाटकीबाईची नाटकं आता सगळ्यांच्या समोर आणण्याची वेळ झाली आहे, अशी नाटकं आता बाद झाली असं म्हणत रघुकाका चिडतात आणि बास झालं रागिणीबाई, तुमचे आता अति झालेलं आहे असं म्हणत इकडे रघुकाका म्हणतात, तुम्ही नाटकं करत आहात, तुम्हीच मालकीणबाईंना मारण्यासाठी त्यांच्या मागे माणसं पाठवलेत, तुम्हीच बोट ब्लास्ट घडवलात आणि तुम्हीच नाटकं करताय, हे सगळं तुम्हीच घडवलेलं आहे. आणि रागिणी मॅडम हे भूमी मालकीणबाईंना समजल्यामुळे तुम्ही त्यांना मारण्यासाठी माणसं पाठवलेत, बास करा आजी हो, राजा काका हो, यांनीच हे सगळं केलेलं आहे. आजी राजा काकाला धक्का बसतो की हा काय बोलतोय. रघुकाकांनी सगळं सत्य सांगून भूतकाळाला वाचा फोडलेली असते. रागिणीचा पर्दाफाश झालेला असतो. आकाश समोर, राजा काकांसमोर, आजी समोर रागिणी पूर्णपणे एक्सपोज झालेली असते. आता भूमी सुखरूप वाचून घरी कशी येणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.